नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला हो। या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण असाल तर चॅनल करा व्हिडिओला लाईक ला करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गणवडा आवाखाली सत्तावीस क्विंटल किमान दर तीन हजार सहाशे रुपये कमाल दर सात हजार रुपये सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती अमरावती अवकाली एकोणसत्तर क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाधारणतः चार हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिडा दरक पुढील बाजार समिती बारामती जवळची अवकाळी अठरा क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे लोकला दरक पुढील बाजार समिती सांगली अवकाळी दोन क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारणतः चार हजार रुपये जात आहे लोकला दरक पुढील बाजार समिती नागपूर अवकाळी सातशे चाळीस क्विंटल कमाल दर पाच हजार रुपये जात आहे लोकला दर